सापाच्या चाव्याशी जीवाची झुंज, मोफत उपचारातून तरुणीला मिळाले नवजीवन. नवजीवन मिळालेल्या तरुणीची कथा. जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णसेवेचे अद्वितीय उदाहरण. देवाने सोडले पण माणसांनी धरून ठेवले, अशी भावना आज एका 22 वर्षीय तरुणीच्या नातेवाईकांच्या डोळ्यातून स्पष्ट जाणवत होती. घोणस साप चावल्याने जीवनमरणाच्या संघर्षात अडकलेल्या या तरुणीला सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मोफत शस्त्रक्रिया व अत्यंत काटेकोर उपचारांमुळे नवजीवन लाभले. ही घटना शिरोळ तालुक्यातील नरसोबाची वाडी येथील आपल्या 1.5 वर्षाच्या लेकराला घेऊन देवदर्शनाहून परत असताना तिच्या पायावर अचानक घोणस सापाने चावा घेतला. वेदनाने विव्हळलेली ही तरुणी थोड्याच वेळात बेशुद्ध पडली. घरच्यांनी धावपळ सुरू केली. याचवेळी आरोग्यदूत पक्षाचे जिल्हाप्रमुख आयुबभाई बारगीर यांनी तात्काळ मदतीचा हात दिला. त्यांनी प्राथमिक उपचार करून तरुणीला सांगली सिव्हिल हॉस्पिटलला दाखल करण्याची व्यवस्था केली. रविवार सुट्टीचा दिवस असूनही डीन डॉक्टर प्रकाश गुरव यांनी तातडीने डॉक्टर व स्टाफ उपलब्ध करून दिला. सुरुवातीला डॉक्टरांनी फक्त 10% आशा असल्याचे सांगितले. मुलगी कोमामध्ये गेली होती, पण डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी प्राणपणाने लढा देत विष काढण्याचे काम केले. अनेक दिवसांची झुंज, असंख्य इंजेक्शन्स, शस्त्रक्रिया व काळजीपूर्वक उपचारानंतर अखेर ती तरुणी शुद्धीवर आली. ज्या पायाला चावा बसला होता तो पूर्णपणे काळवंडला होता. पाय कापण्याची वेळ येईल असे सांगण्यात आले होते. मात्र सातत्यपूर्ण उपचारामुळे तो पायही वाचला आणि आज ती तरुणी पुन्हा एकदा जगण्यास सज्ज झाली आहे. आज तब्बल 28 दिवसांच्या उपचारानंतर डिस्चार्ज मिळताना तिच्या कुटुंबियांनी डॉक्टर व आयुबभाई बारगीर यांचे हात धरून अश्रू ढाळले. तुम्ही नसतात तर आम्ही तिला गमावले असते, अशा शब्दात त्यांनी मनापासून आभार मानले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला शहर अध्यक्षा सौ वैशाली धुमाळ, असंघटित सेल जिल्हा अध्यक्षा सौ संगीता जाधव, कुपवाड शहर महिला अध्यक्षा सौ प्रियंका विचारे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष आरोग्य जिल्हाप्रमुख आयुबभाई बारगीर, अल्पसंख्याक उपाध्यक्ष अझरभाई सय्यद, अल्पसंख्याक सेल उपाध्यक्ष अब्दुलभाई शेख यांसह रुग्णांचे नातेवाईक, पदाधिकारी उपस्थित होते. लोकनेते आमदार जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी होत असलेल्या महाआरोग्य शिबिरामधून पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे की रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. रुग्णसेवेसाठी संपर्क क्रमांक 9923592545, 9225719533, 9665007800, 959559858555, 8830.
रविवार असताना बरा झालेला आहे. त्या पेशंट आभार मानण्यासाठी
587851, 9096057111, 9921777111, 9881585775, 8421820315.
सिव्हिल हॉस्पिटलला एका पेशंटाच्या भेटप्रसंगी आम्ही सगळेजण इथं आलो होतो. 3 आठवड्यापूर्वी, त्या दिवशी मला चांगलं आठवतंय, रविवारचा दिवस होता, वेळ संध्याकाळी 5:30-6ची होती. शिरोळ तालुक्याचं
आज 7-15 दिवसाच्या पाठीमागे नरसोबावाडी शिरोळ तालुक्यातील एक 22 वर्षीय तरुणी, लहान मुलांची आई, या मुलाला येताना घोणस स्वरूपाचा साप चावल्यानंतर त्यांना सांगली सिव्हिलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. रात्रीचं त्यांना आयुब भैयांना फोन आला. फोन आल्यानंतर आम्ही त्यांना आणून इथं ॲडमिट केले. गौरव सरांनी रविवार असताना सुद्धा त्या पेशंटवर उपचार करून आज तो पेशंट ठणठणीत बरा झालेला आहे. गौरव सरांनी अचानक वेळेला ही जी मदत केली त्या पेशंटसाठी, त्याबद्दल आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने त्यांचा आभार मानण्यासाठी आज इथे आलो आहे.
चाललंय. रविवार होता त्या दिवशी सगळ्यांनी खूप काळजी घेतलं आणि दवाखान्यात लवकर उपचार केले. साप चावलेलं ते.
आज सिव्हिल हॉस्पिटलला एका पेशंटाच्या भेटप्रसंगी आम्ही सगळेजण इथं आलो होतो. 3 आठवड्यापूर्वी, त्या दिवशी मला चांगलं आठवतंय, रविवारचा दिवस होता, वेळ संध्याकाळी 5:30-6ची होती. शिरोळ तालुक्याचं नरसोबाच्या वाडीपाशी एक मुलगी आपल्या आईच्या घरी आलेले असताना, मूळ गाव त्याला कर्नाटकामध्ये दिलेलं आहे, ती मुलगी इथं आली असताना देवाला पाया पडायसाठी देवळात गेलेली होती. येताना दिसलं नाही, पाय वाटत नाही येत असताना घोणसावर त्याचा पाय पडला, घोणस सापावर त्याचा पाय पडला. त्यानं बघता बघता जागेवर त्या घोणस सापानं त्याला चावली होती. तिथून माझे काही सहकारी, माझ्या व्यवसायातले काही सहकाऱ्यांनी मला फोन केलं की अशी अशी मुलगी आहे. मग प्राथमिक त्यांना सूचना दिल्या, पाय वरपर्यंत बांधा आणि थोडंसं त्याला जखमला मुठी करून तिथं वाट करून द्या म्हणलं. त्यानंतर त्यांनी एक अर्धा पाऊण तासामध्ये सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणले. त्या दिवशी स्टाफ कोणच अवेलेबल नव्हता. मी गौरव सरांना फोन केला, सर म्हटलं अशी अशी परिस्थिती आहे. बघता बघता मुलगी तोंडातून फेस यायला लागलं, 80-85% त्या मुलीचा विषय संपलेला होता. पण सांगली सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर, त्यांचे सर्वच कर्मचाऱ्यांनी आपला जीवाचं पणाला बाजी लावून त्या मुलगीला वाचवलं. आज 3 आठवडे झाले. काही दिवसापूर्वी पाय काढायला लागत होता, पण तरीसुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन जखमावर त्यांनी चांगलाचा उपचार केला. आज त्या मुलीचा डिस्चार्ज असून माझ्याबरोबर माझे सर्वच सहकारी, राष्ट्रवादीच्या आमच्या महिलांची टीम, माझ्याबरोबर आरोग्य काम करणारे माझे सर्वच मित्र आज आम्ही उपस्थित राहून सिव्हिल डीन साहेबांचा सत्कार केला आणि त्यांना आमच्या भावना पोहोचवल्या.
लोक नेहमी म्हणत असतात की सिव्हिलमध्ये उपचार होत नाही, पण ते आम्ही इथं करून दाखवलो. इथून पुढच्या काळामध्ये रुग्णसेवा कोणाला लागत असेल तर त्यांनी आमच्या पक्षाच्या सहकाऱ्यांशी संपर्क साधावा.